या गोडांड्यावर ना
हात दाखव ना आमलेट. गाईज, dmart मध्ये यो साबण घ्यायला, साबण यो या याचा गोरापणाचा राज काय माहितीये का?
हा संतूर.
संतूर. गोर गरिबांची सेवा करत जावा, तुम्हाला पुण्य भेटेल.
हा
आता आमच्याकडून काकाला फ्रुटी चला अंकल, ले लो फ्रुटी, मस्त खाने का पिने का मजा.
हा माझ्याकडून तो दादा गोर गरीबांचा वारी, त्याच्या नावाची चर्चा.
सवारी त्याच्या नावाची चर्चा. बघा गाईज, गोर गरिबांना मदत करतोय पीएम आणि व्हिडिओ काढतोय बघा. तेव्हा वेफर दिला ना, आता व्हिडिओ काढतोय. दादा गोर गरिबांचा वारी. किधर आओगे? आओ ना.
लेव लेव
अरे आओ, गोर गरीबा का हम लोग करते, आओ सेवा करता हम लोग.
ये.
चला गाईज, नवीन धंदा चालू केले मस्त तुला याला राखोस राखोस तेव्हा <laughs> वा <laughs> काय ए छत्री घेत आई, छत्री घेऊन गेले तुझी छत्री दे.
मग नाही हो.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे डीमार्टला. स्वतः पीएम आलेला आहे आपल्या घरी आता.
येस.
तर चला गाईज, कालचा तुम्ही मॉलचा जर ब्लॉग बघितला नसेल तर तो पण नक्की बघा मित्रांनो. जाम पाऊस आहे, आज राणीच्या बागेत जाणार तो पण कॅन्सल केला. उद्या बघू, जर पाऊस नसला तर उद्या राणीच्या बागेत जाऊ. चला मित्रांनो, आता आपण डायरेक्ट डीमार्टला जाऊ ना.
उद्या राणीच्या बॅगेत नाही, राजाच्या बॅगेत पण जाऊ, पण पाऊस नसला पाहिजे.
हा, पाऊस नसले मित्रांनो जाऊ, पावसाने पूर्ण झोड घेतले. तर चला मित्रांनो, आता आपण डीमार्टला जाऊ ना, तिकडे फुल मजा करू.
हा
तर चला बघा, घरामधून पावडर आणले आणि
नाही, दहा रुपयाचे विकत घेतले.
जायला तू गोरा आहे ना, मग कला लावतो ते बघ. अरे जायला नका रे, पोरींचा वाटोला गेला रे तुम्ही, पोरींना खरा वाटतं गोरा आहे तू.
बरं नाही म्हणून पाहिजे रे.
ते बघ जायला डेंजर तू.
झालं ना बरा.
चल झाला गोरा, चला चला गाई जात आम्ही हॉटेलवरती आलोय आता. काय ते जुले जुले भाऊ, जुले भाऊ
हाय ब्रो, कुठे भासाकला होता तो? भासाकलेला काही.
कुंभमेळ्यात
हा, तो विमानातून चाललेला, विमानातून उडी टाकली तर पेंड्या पेंड्या असते माहिती ना, तो भात कापतात तेव्हा तो पडला ना, वाचलं बिचारा.
ताव पडला काय? काय सेम दिसता का नाही एकदम? चला काय ते आता आपल्या हॉटेलवरती आलोय.
केस त्याची उडली हवेत.
एक जण येतोय, याचा मित्र येतोय म्हणून थांबलोय.
केस हवेत उडली बोलतो.
केस भारीत ते सगळं येतो नाही म्हटलं.
नाही रे भाई, इथं काय हँडल करणे काय तुम ऐसे टेबल खाली
ओके,
चल ना चल, तुला भेंड्याची भाजी
चल ना बसा.
आई याला घे. आई याला घे. आई काय ए छत्री घेत आई, छत्री घेऊन गेले तुझी छत्री दे.
कोणला?
ए जायला ए काय रे विमल खाल्ले का रे? ए विमल खाल्ले का रे? दाखव जायला तुझ्या तर. गाईज dmart मध्ये यो साबण घ्यायला, साबण यो या याचा गोरापटाचा राज काय माहितीये का?
हा संतूर आजच बुक करा ना, पैसे तुमचंच द्या आणि
संतूर. ब्रश बीस काही कॉलगेट बिलगेट काही आता का आपले कॉलगेटचा बस मामाच्या गाडीत.
तर गाईच
काहीच स्ट्रेटनिंग करायची मशीन.
थांब, थोडशील मला थांब, ती असं लागलं. थांब इकडे. हीच तर घेऊन तुझी की कोणाची?
हात दाखव ना, हात दाखव ना.
अरे
आमलेट
मस्त आहे ना
कुठली ही ना
या गोडांड्यावर ना नको
भारी का रे?
काकोचा टाकला बोलशील.
तुझ्या आईला
ए नाही नाही ट्राय करतो तू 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 घाल, चल चल घाल.
कुठं कुठं काय करू, कुठं कुठं काढची तुझी बघा घेऊन गाईज डीमार्टच्या कोट आणले कोट.
चल ना घालून बघू कुठं म्हणजे
आणि मी दिसू दे चालू काही अंकल चालू. अल्लाह आजा फिर आपने फिर अच्छा धंदा नाही ना आम्ही
बाबा कच्चाच खाल्ले.
चलो यो इकडे गेले इकडे रे. चला काही नवीन धंदा चालू केले, काही धंदा चालू केले नवीन.
जाती करत नाही.
याच्या इथं याच्यात
हा
किती चाहिए भैया? कितना दो?
हे करते का
ये साठ रुपया.
कैसा रे?
अरे पंधरा का?
नाही, साठ रुपये, साठ रुपये. हे जवळ घे ना. काही यांनी बघा कसं खाल्ले. हिच्या आईचं राखोस घेऊ खा का.
अरे उसमें कुछ नहीं है, मीठ मसाला नको मग चाललो.
गाईज, यांनी काय केले बघा. हे बघा, यो अर्धा खाल्ला, यो अर्धा खाल्ला नाही ठेवला. ए ज्या आईला माणूस आहे ना. आता तो आता तो काढ, तो घे ना.
हा ए, मीठ मसाला लाव ना.
<laughs> भैया पैसा ले के देख, इसने दो खाया है, ये देख, पहले बता रहे तेरे को. चला गाई, इथं मक्का बिक्का खाऊ, मस्त पावसाचा मौसम आहे. आणि मग dmart ला गेलो, तिथं बोलता व्हिडिओ अलाउड नाही. आम्ही रिटर्न बाहेर आलो. दे भैयाला दे, खा.
ए, लिंबू लाव ना.
लावले ना लिंबू.
ए चीज पाऱ्या,
लगाय लिंबू लगाय.
<laughs> काय चीज पाऱ्या.
चीज पाऱ्या.
काही आणि कसा खाल्ले बघा ज्या आईला शी. अरे का रे? जाम गोरा सर, भूक लागली का?
तूच नाही रे मी
हा, त्यात आहे. गाई तो खाल्ले भाई, ये भुसके दे ना अंकल. ये दो पहिले, वो नाही, ये नाही, ये दो पहिले, ये दो. यो खाल्लेला दे पहिले. गाई बघा, यो खाल्लेला आता भुजाला घेऊ आपण. हे जे आहे, नीटचा खा जनावर, अर्धा ह्या अर्धा त्या, नीट खा. चला गाईस, ते बघा कसा खाल्ले आणि दाखव नीट. ते बघा का तोंड माखलंय नाही. आता कसा केलं बघा, मस्त आहे का? पक्की भूक लागली वाटते तुला. याला राखोस राखोस तेव्हा <laughs> मग पूस त्या पूस.
लागले.
<laughs>
अरे उतार टिश्यू दे ना, टिश्यू.
टिश्यू पेपर त्याच्या कपड्याला पुस ना.
तो मक्याचा कवर दे.
<laughs> या हे घे. वा, नाईस टिश्यू पेपर. <laughs> ठेव खाली ठेव. वा, <laughs> हे नको रे शी. ज्या आईला तर शेंबूड पुसला ना भैयाला देतोय, शेंबूड पुसला भैयाला देतोय.
डस्टबिन नाही क्या? डस्टबिन नाही.
गाईज, आता आम्ही ए वन मधून मिठाई घेतलेली आहे.
म्हणजे भरपूर पेट्या घेतल्या होत्या आणि गोरगरिबांना वाटल्या पण.
हा
पहिला पेमेंट होता ना माझा.
हा, याला युट्यूबचा पेमेंट आलाय म्हणून मिठाई घेतली आम्ही.
हा, वाटल्या पण आता.
हे बघा, थांब अनबॉक्सिंग करू.
हा,
हा बघा गाईज, बघा, एक दोन तीन.
हे बघा.
आ!
हा.
थांब ना, ए चोर थांब. दे इकडे, दे इकडे, आणि दे ना इकडे काजू दे.
ए, तुला काजू होत? ए, तुला काजू होत?
तुला नव्हतं काजू.
थांब ना, लपून ठेवले
गाईज, एका ए ऐकलं ना, गाईज, एका जागेवरती पाचवीला गेलतो तर त्याही दिले बघा आम्हाला वेफर, समोसा.
हा. हम्म.
आणि यो यो घरी यो घरी घेऊन चालले बघा त्या.
परत हे लेस.
मला पहिले का हे काजू थांब, पहिले काजू घेऊ दे, काजूला महाग आहेत.
हा, बघू कसं वाटलं, कसं लागतं बघू ना काजू. बघू काजू कुठे सगळं.
समोसा घे, समोसा खाल्ला मी.
तर मग मी फ्रुटी पिता.
समोसा पाहिजे का रे?
हे समोसा पाहिजे का तुम्हाला? घे ना.
काय मी फ्रुटी पिता. ठीक आहे.
गोरगरिबांचा वारी, त्याला नावाची चर्चा झाली. घ्या घ्या, दान करा, दान कर ना.
घे रे. घे तुला तुला घेत बी ना मा.
अरे हो ना, हो ना बाबा राखोस, किती भूक लागली तुला. चल तू अक्का खाल्ला नाही का एका घासामध्ये तुला पाचशे रुपये देईल मी. चला.
आज काय बी खाऊ ना,
आपल्याला वाटलं मिठाई असेल.
हा
आज काय बी खाऊ.
ए, आपल्याला वाटलं मिठाई असेल.
वाटतंय किधर आओगे? आओ ना.
लेव लेव.
अरे आओ, गोर गरीब का हम लोग करते, आओ सेवा करता हम लोग. दादा गोर गरिबांचा वारी. हट रे ऋषी बाजूला. बघा आई, गोर गरिबांना मदत करतोय पीएम आणि व्हिडिओ काढतोय बघा. तेव्हा वेफर दिला ना, आता व्हिडिओ काढतोय. दादा गोर गरिबांचा वारी, त्याच्या नावाची. हा त्याला पैसे दे ना मग, हजार रुपये दे ना, हजार रुपये दे ना अंकलला, हजार रुपये दे ना. गाईज बघितला, पाच रुपयाचा वेफर देतोय ना व्हिडिओ काढतोय. काय झाली पोरा.
तो पण पाच वाला तो लेचा बॅग कुठे भेटलेला मला?
त्या फुकट भेटले.
बर्थडेला गेलतो याच्यात.
त्या बर्थडेला गेलो, तिथला आणला ना लोकांना दान करतो इथं. गोर गरिबांची सेवा करत जावा, तुम्हाला पुण्य भेटेल.
हा
आता आमच्याकडून काकाला फ्रुटी.
हा, माझ्याकडून तो
चला अंकल, ले लो फ्रुटी.
लेव.
मस्त खाणे का पिणे का मजा.
दादा गोर गरीबांचा वारी, त्याच्या नावाची चर्चा झाली.
सवारी त्याच्या नावाची चर्चा. अंका यायला या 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 स्माईल वरती आपण फिदा भाई अशी.
जा जा मेलो. हाँ, अच्छा है ना? कहाँ पे रहते हैं आप?
कटाई नका.
कहाँ पे ना?
रोहित, रोहित की रोहित पाटील. अच्छा अच्छा, मस्त मस्त.
अच्छा है ना? फिर
अभी किती जा रहे हो?
रूम पे जाओ तो.
चलो अंकल, चलो चलो.
चलो, टाटा गोर गरीबांचा.
ते भारी. काय बोलते,
दोन तीन हजार कपडे काय घरी घालून
कपडे पाहिजे नाही शूटिंगला. गाईज हिने कपड्यांचा घड्या घातला, ते कपडे बघून शॉक झाले बोलते.
बुरशी आली.
बुरशी आली. गाईज चला मस्त घरी आलो. माझे कपडे बघा, हिने घड्या घाला घेतला ते. हे बघा, बोलतो एवढे नवीन कपडे घाला घेतो, पण लागतात गाईज, आता काय करणार. चला मस्त आता जरा आराम बिराम करतो. वाजला साडेपाच, तर चला भेटू रात्री.